एकीकडे महानगरपालिका अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम राबवित आहे आणि दुसरीकडे दस्तूरनगर बडनेरा मार्गावर एक विचित्र आणि गोंधळलेली कारवाई समोर आली आहे. अनधिकृत वऱ्हाडी ढाब्यावर कारवाईसाठी अधिकारी पोहोचले, पोलीस कर्मचारी सुद्धा होते, पण कारवाई होणार की नाही हे त्या अधिकाऱ्यांनाच माहिती नव्हतं. हा केवळ अतिक्रमणाचा प्रश्न नाही, हे प्रशासनाच्या गोंधळलेल्या नियोजनाचे स्पष्ट उदाहरण आहे. दस्तूरनगर बडनेरा मार्गावरील पंजाबराव पाटील वऱ्हाडी ढाबा हे अनधिकृत असल्याचा आरोप आहे. या ढाब्याविरोधात महानगरपालिका अतिक्रमण विभाग कारवाईसाठी दाखल झाला. विभाग प्रमुख श्याम चौरे स्वतः घटनास्थळी पोहोचले होते. पोलीस बंदोबस्त, अतिक्रमण पथक सर्व तयार, पण कारवाईच्या ठिकाणी एक विचित्र परिस्थिती. उपअभियंता आणि इतर अधिकाऱ्यांनाच ठाऊक नाही नेमकी कारवाई करायची की नाही. या घटनास्थळी गोंधळ, प्रश्नांची सरबत्ती आणि नागरिकात नाराजीचं वातावरण निर्माण झालं. ढाबा चालकाला वारंवार ढाबा हटवण्यासाठी सूचना देण्यात आली, पण प्रशासनाकडून ठोस पावलं उचलली गेली नाहीत. याआधी सुद्धा ढाबा हटविण्याचे अनेक आदेश दिले गेले होते, पण अंमलबजावणी शून्य. स्थानिक नागरिकांनी विचारलं, जर कारवाई करायचीच नसेल तर नाटकी ताफा घेऊन यायचं कारण काय? ही संपूर्ण घटना प्रशासनाच्या नियोजन शून्यता आणि अकार्यक्षमतेचं प्रत्यक्ष उदाहरण बनली आहे. ढाबा अनधिकृत आहे का? आणि जर नियमाने सगळं आहे तर वारंवार धमक्या का दिल्या जात आहेत? या सगळ्या प्रकरणातून महानगरपालिका अतिक्रमण विभागाचा गोंधळ उघड होतोय. लोकप्रतिनिधी गप्प, अधिकारी गोंधळलेले आणि नागरिक प्रश्नांनी हैराण. सिटी न्यूज या प्रकरणाच्या पुढील प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहे. कारवाई होणार की आणखी एका नोटीसवर फाईल गुंडाळली जाणार? लवकरच सत्य समोर येईल.